आत्ता आपण इथलं सस्तेवाडी ग्रामपंचायतीची विकास कामं बघतोय. पाठीमागून गेलेला रस्ता आत्ता झालेला आहे, पण ही विकास कामं होत असताना गावातील ग्रामस्थ व त्या विकास कामांचा त्यांना फायदा होतोय का त्या विकास कामांमुळे त्यांना त्रास होतोय ह्याच्याकडे लक्ष द्यायला ग्रामपंचायतीला वेळ नाही. आत्ता आपण साहेबराव ढोणे हे इथले ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडे आलेलो आहे याबाबतची माहिती घ्यायला की नक्की काय झाला विषय. नमस्ते.
नमस्ते.
काय?
मी साहेबराव ढोणे, सस्तेवाडीतला रहिवासी असून की आता हा रस्त्याचं काम झालेलं आहे, तर डिसेंबरला चालू झालेलं काम आहे हे. तर डिसेंबरपासून आज ते काम पूर्ण, आत्ता एक 8-10 दिवसापूर्वी काम पूर्ण झाले. <clears throat> तर ते रस्ता चालू काम असताना त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं होतं, सरपंचांना सांगितलं होतं, कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं होतं की बाबा जिथं पहिली नळी तिथं जे पहिलं आहे ते पहिलंच तुम्ही ठेवा, जसं आहे तसं तुम्ही बिनधास्त काय करायचं ते रस्ता करा, काही करा. परंतु त्या लोकांनी काय केलं, करतो करतो म्हणून रस्त्याचं पूर्ण काम केलं. आणि आजच्या ही परिस्थिती बघा, आमची मुलं बाळं काय असतील ते पोरं सोरं ह्यांना बाहेर निघायला सुद्धा आत्ता मुभा नाही आहे, म्हणजे सर्व आमचं असताना मग ह्यांनी कामं केली, ही कशा पद्धतीने केली, काय झाले, ह्या ग्रामपंचायतला वेळ द्यायला काय हे नाही का. मी सरपंचाला आज जवळजवळ 15 ते 20 दिवस झालं रोजचे रोज 10 ते 4 फोन आहेत माझं. आणि तुम्ही सरपंचाला बी विचारू शकता, कॉन्ट्रॅक्टरला बी फोन, आज सकाळपासून फोन चालू आहेत माझं, तरी पण त्या लोकांनी काय दक्षता घेतली नाही. तरी ह्या कामाचा कोणी काय असेल त्यांनी छाडा लावून हे आम्हाला ह्याच्यातून मोकळं केलं पाहिजे, हीच आमची मागणी, बाकी काही नाही आहे.
आता यांच्या घरात ही लहान मुलं आहेत, बघत असताना अगदी घराच्या वाट्याला खेटून हे सगळं पाणी साठलेलं आहे. आत्ता त्यांनी सांगितलं की पाऊस ज्या वेळेस जास्त असतो त्यावेळेस इथनं पाय बाहेर ठेवायला सुद्धा जागा राहत नाही. आणि जे आत्ता आम्ही उभं आहे, खाली दाखवा, ह्या ठिकाणी सुद्धा सगळा चिखल झालेला तुम्हाला दिसून येईल, सगळं शेवाळ साठलेलं आहे इथं. मग ह्या अशा परिस्थितीत ह्या ढोणे कुटुंबाला राहायची इथं वेळ आलेली आहे. तर विकास कामं करीत असताना हे विकास कामं लोकांच्या फायद्यासाठी असावीत, त्या विकास कामांमुळं लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, ही सुद्धा दक्षता घेतली पाहिजे. जर ह्या आधी जो रस्ता होता तो रस्ता असताना पण हा असा प्रॉब्लेम होतो.
नाही नाही नाही, तो रस्ता असताना ना तिथं बरोबर एक एक नळी टाकलेली होती, त्या नळीच्या माध्यमातून ते सर्व पाणी एक टिपकासुद्धा गुंजभर पाणी इथं थांबत नव्हतं.
म्हणजे ही अशी पहिलीच वेळ आहे का ही रस्ता झाल्यापासून?
पहिलीच वेळ आहे रस्ता झाल्यापासून. रस्ता झाल्यापासून हे पाणी आटलेलंच नाही आहे पाऊस चालू झाल्यापासून.
तुम्ही याबाबत कोणत्या जबाबदार अधिकाऱ्यांशी बोललेला आहात?
सरपंचाला बोललोय, ग्रामसेवकला बोललोय, पुन्हा त्या कॉन्ट्रॅक्टरला बोललोय, रोजचे रोज त्यांना माझा फोन येतो, पण ती काय त्याची दखल घेत नाही.
साहेबराव ढोणे यांचे बंधू संपतराव ढोणे यांच्याशी आपण आत्ता बोलत आहे. त्यांचं काय म्हणणं आहे ते बघत आहे.
आता इथं पाठीमागच्या वेळेस इथं नळी टाकली होती. सर्व ग्रामपंचायतीच्या सरपंचांना ह्यांना सगळ्यांना सांगितलं इथं नळी टाका. ते आत्तापर्यंत बोलले की हा नळी टाकतो टाकतो. जोपर्यंत रोडचं काम चालू होतं, ज्या ठिकाणी नळी टाकायची तिथपर्यंत येईपर्यंत ते म्हणत होते हा नळी टाकायची टाकायची. ज्या दिवशी रोडचं काम इथं आलं त्यावेळेस ते म्हणले की नाही नळी टाकता येणार. आणि आत्ता फोन केला तर ते वारंवार सांगतात की हा टाकू टाकू टाकू. फक्त आत्तापर्यंत त्यांचं एवढंच ऐकण्यात येतं या. आता ही तुम्ही बघू शकता हे पाणी किती साचलेलं आहे. हे माझे लहान लहान लेकरं आहेत. लहान लहान लेकरांना अक्षरशः दरवाजा बंद करून घरात त्यांना कोंडून ठेवावं लागतं या. तर थोडी बाहेर आली की लगेच पाण्यात खेळायला जातात. आता 2-3 दिवसापूर्वीच हा माझ्याकडं दवाखान्याचं हे आहे, तर दवाखान्यातून लेकरांना आणलं या. सर्दी ताप खोकला ह्या पाण्यामुळे इतकं मच्छर होत्यात, अक्षरशः मच्छर चावत्यात. आता ही लहान लेकरं घरात कोंडून तरी राहणार आहेत का? किती वेळ आपण घरात कोंडणार ह्या लहान लेकरांना? थोडं जर दरवाजा उघडला की लगेच ही लहान लेकरं बाहेर खेळायला येतात. ही चालूच माझ्याकडे बिल आहे सगळ्या मुलांचं, लहान लेकरांचं हो का. आणि दोन दोन दिवसाला 3 दिवसाला दवाखाना सारखा चालूच आहे. मग ही पंचायतीने ह्यांनी थोडीशी दखल घेतली पाहिजे ना. पंचायतीला आपण सांगून सुद्धा ती पंचायत ती ऐकती, फक्त ऐकून हे करून टाकते या. मग ह्या पाण्याचं काहीतरी त्यांनी हे केलं पाहिजे, म्हणजे पाठपुरावा घेतला पाहिजे की आम्हाला ह्यातून मोकळं केलं पाहिजे. आता तुम्ही बघू शकता घरातून बाहेर निघायला जागा नाही हो का. इकडं पार पाणी येतंय, जवळजवळ गोठ्या इतकं पाणी या, लोक घसरून पाण्यात पडतात.
बघा, आमच्या तर घरात पाणी शिरले, आम्ही काय करायचं?
हां, मग आता ह्यांच्या घरात पाणी शिरलं तर त्यांनी काय करायचं? पंचायतीने ह्याची काहीतरी दखल घेतलीच पाहिजे ना.
तुमचं घर कुठे आहे मावशी?
हे काय आमचं गरीब पत्र्याचं, आम्ही कसं राहायचं गरिबांनी? हा
या दाखवा थोडं तुमचं घर दाखवा. या साहेबराव, या थोडं पाण्यातूनच या. आता काय करता
बघा, आमच्या तर घरात आम्हाला झोपाय जागा नाही, कसं राहायचं आम्ही?
आपण विकास कामातून रस्ता काढत आता मावशींच्या घरी आलेलो आहे. नाव काय मावशी तुमचं?
उषा प्रकाश ठोंबरे.
आता घरामध्ये दाखवा. जे ह्या पाण्याचा इकडं ही वल पसरते ते पाण्यामुळे, ह्या पाण्यामुळे पसरते का इकडं?
हो हो.
आता ह्याच्यात मग कसं अडचण काय तुम्हाला होती का ह्याची?
मग काय आम्ही काय खायचं त्याच्यात राहून, कसं खायचं, कसं झोपायचं?
तुम्ही ह्याबाबत कोणाला सांगितलं का, कानावर घातलं का असा असा आम्हाला त्रास होतोय, पाणी साठतंय आमच्या घरामध्ये?
कोण घेतंय दक्षता? आमचे पाणी शिरले आमच्या घरात तरी. आम्ही सगळे गरीब आहे, आम्हाला मालक नाही, कुणी नाही, काय नाही, काय नाही.
पोट भरून खात्यात आपली.
आता आपण बघतोय की फक्त म्हणजे ह्या ठिकाणी जेवढी लोकं राहतात त्या सगळ्यांनाच ह्याचा त्रास आहे. पण इथं एवढं शेवाळ साठलेलं आहे की ह्याच्यावरनं पाय घसरून, आज वयस्कर माणसं आहेत, हे आजोबा आहेत इथं, पाय घसरून पडलं, ह्यांना दुखापत झाली तर ह्याला जबाबदार कोण? आता हे म्हणतात पाऊस आला की शेवाळ साठणार, शेवाळ साठणार ठीक आहे, पण हे काय पुढचं साठलेलं आहे हे काय, ह्याला कोण जबाबदार? हे ग्रामपंचायत म्हणून जी काही जबाबदारी असती ती निभावणं सुद्धा गरजेचं आहे. आज इतकं धोकादायक पद्धतीमध्ये एवढं एक घर, एक दोन घरं अख्खी त्या घरांच्या भोवती पाणी साठलेलं आहे, त्यांना पाय बाहेर ठेवायला जागा नाही. आत्ता पण येताना आम्ही पाण्यातूनच चालत आलेलो आहे. मग ह्यांनी इथं वावरायचं कसं? का पाऊस आला पाणी साठलं की ह्यांनी घरातनं बाहेर निघणं बंद करायचं? आता हे जे आता बाकीचे जे लोक आहेत ह्यांच्या घरापाशी पण हीच परिस्थिती आहे का लोकप्रतिनिधी म्हणवणारी? विकास कामं करायची तर ती लोकांसाठी करायची असतात, लोकांना त्रास होईन ह्यासाठी विकास कामं नसतात. ह्यासाठी जबाबदार अधिकाऱ्यांनी येऊन ही पाहणी करणं गरजेचं आहे की हे काम इथं जे झालेलं आहे हे व्यवस्थित काम झालं आहे का, की ह्याच्यामुळं शेजारच्या लोकांना काय त्रास होईल, शेजार ते गावातल्या लोकांचं काय म्हणणं आहे, ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे, हा सुद्धा विचार करायचा असतो. नुसताच आला निधी आणि टाकला कुठं ते असं होत नाही. तर आता हे ज्या काही समस्या आहे ह्यातून लवकरात लवकर काहीतरी मार्ग काढणं गरजेचं आहे. आता ह्यावर तुमची काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा काहीच नाही, फक्त हे पाण्याची सोय लावावं, त्यांनी पाणी तिथून म्हणजे काढून द्यावं कुठेतरी. काय होत त्यांनी ती पहिली नळी होती ना त्याच नळीत पहिली ही होती.
ती गाडीचं चाक आहे का, गाडीचं चाक आहे ना, तिथं पहिली नळी होती. ती एका माणसाने ती नळी टाकून दिली नाही. इथं नळी टाकली तर पाणीच साचत नाही इथं.
तिथं नळी जोपर्यंत तिथं नळी होती ना इथं पाण्याचा टिपका थांबत नव्हता. पण आत्ता जो पाऊस चालू झाला ना तेव्हापासून इथलं पाणीच कमी झालेलं नाही. मग इथं पाणी साचून राहिलं तर इथं गटार बनल. ह्या गटारात मच्छर झालं, काय झालं, लहान लेकरं इथं, म्हातारी माणसं इथं, ह्यांना काय आजार झाला तर ह्याला जबाबदार कोण?
अहो रस्ता झोपा येईना त्या.
काय तुम्ही अधिकाऱ्यांना काय सांगताल?
अधिकाऱ्यांना फक्त एवढं सांगू शकतो की इथलं पाण्याचं काहीतरी सोय लावा तुम्ही.
हां.
तुमचं काय म्हणणं आहे? अधिकाऱ्यांना काय सांगताल तुम्ही?
अधिकाऱ्याला सांगणार आम्ही ह्याला काय सरपंचाला, पोलीस पाटलाला सांगणार सरळ, ह्या आमच्या पाण्याची सोय लावा.
मावशी, तुमचं काय म्हणणं आहे?
माणसं आजारी पडायला लागली.
तुम्ही काय सांगू शकता?
आम्ही बी सांगणार आमच्या घरात पाणी शिरले, आमची सोय लावा म्हणून.
तर ह्या सगळ्यांचं म्हणणं आहे आमच्या घरात पाणी शिरतंय, आमच्या इथं वाट्याच्या बाहेर पाणी साठतंय, ह्याची सोय लावा. आता ह्याच्यावर काय दखल घेतल्या जाते ते आपण बघू.
बघू इथं नळी सुद्धा इथं टाकायची म्हणलं तर नळ्या सुद्धा त्या गप काय गप गप मलाच दार लावते ते.
का हो आजी, त्यांना का दाखला होता?
दार डावायचं नाही, नळी टाकून दिली असती आणि समधी माणसं बोलावली असती, नळी टाकून दिली असती तर कशाला एवढं पाणी साठलंच नसतं.
कोणी नाही टाकून दिली नळी?
हाय इथं एक माणूस ती टाकून दिना, त्याचं तिथं जागा ती बाग आहे.
आत्ता ह्या पाण्यातून आमची फक्त ग्रामपंचायतीला एकच विनंती, ह्या पाण्यातून आम्हाला मुक्त केलं पाहिजे. का तर आता ही पाण्यात इतकं मच्छर आहे तर रात्रीची झोपसुद्धा लागाना, ह्या लहान लेकरांना झोप लागाना, अख्खं दिवसभर त्यांना घरात कोंडून ठेवावं लागतं ह्या पाण्यामुळं.
आपण बघितलं की येथील लोकांनी विनंती केलेली, अधिकाऱ्यांना पण वेळोवेळी सांगितलेलं आहे, तर ह्याची लवकरात लवकर दखल घेणं होणं गरजेचं आहे, कारण ह्याच्यामुळे एखाद्याच्या जीवितास धोका उत्पन्न होऊ शकतो याची, आणि जर असं काही झालं तर याला जबाबदार संबंधित प्रशासन असेल.